हा काही हा फोटो तुम्ही वलका, हे कोण असेल? हा, ही बघा कशी हसते आई.
खराब झालं
कोण आहे आई? काहीच तुम्ही वलका, यो कोणाचा फोटो आहे? हे गाईज सांगा यो कोण आहे?
काय?
लुकडा पोरगा एवढा, हा हसतोय कसा, कोण आहे यो? गाईज तुम्ही हा फोटो बघा फक्त आणि सांगा. गाईज कमेंट मध्ये सांगा यो कोण एवढा डेंजर खुंकार. थांबा गाईज, कमेंट मध्ये सांगा यो कोण आहे एवढा खुंकार.
काय
आईला कसं डाकू वाटतो, डाकू. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
रुको
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ असा होणार आहे, जेवढे आमचे बारीकपणीचे फोटो आहेत ते आम्ही शोधून काढलं, ते भेटत नव्हते. अर्धे दोन फोटो इकडं तर दोन फोटो तिकडं, तर सगळे फोटो शोधला, ते अजून फोटो आहे म्हणजे होते पण ते हरवले. जेवढे फोटो भेटलात ते तुम्हाला दाखवतो. आमचे बारीकपणाचे फोटो कसे, आम्ही बारीकपणी कसे दिसायचो, सगळ्यांचे फोटो आमच्या घरचे दाखवतो आपले बारीकपणाचे फोटो. तर चला गाईज बघा, ह्या थैलीमध्ये आमचे सगळे फोटो आहेत. अडीच करोडाची फक्त थैली आहे ती सोन्याची. तर घेता काढ एक एक फोटो, एकच दाखव पहिले, एक एक पासून आपण स्टार्ट करू.
तुझा
नाही कोणचा पण काढ, असा नाही की माझाच काढ.
गीता
हा आता गाईज थांब, गाईज तुम्ही वलका यो कोणाचा फोटो आहे? तर हा फोटो आहे कोणाचा आहे?
गीता जा.
कसं काय गीता, कसे काय गीता आहे?
तेव्हा तिकडे सरळ काढले,
हा बारीक पण.
गीता कितीचा फोटो हा, कितवीचा आहे?
तेव्हा तिकडे सरळ
हा चौ पाचवीला होती शाळेत तेव्हा.
बघा पहिले कशी दिसायची बघा, एकदम असं वाटते एकदम रागीट आहे. हा कुठला ड्रेस घातले दीडशेवाला,
ए रागीट का ग बाबाने आणले मला घुंगरांचा ड्रेस.
आता काय डेंजर वाटतं. केस पहिले बॉबकट होती पहिले ही.
काय त्या ड्रेसचं नाव ग?
बॉबकट
यार भारी ड्रेसचं नाव काय, काय नाव ठेव आता, येऊ तर ठेव, खाली ठेव.
घुंगरांचा.
गाईज बघ गीता कशी दिसते बघा बारीक परी एकदम चोमू वाटते, चोमू
ए बा आता चौथी पाचवीचा फोटो.
कशी वाटते बघा एकदम.
परी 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 पण आता एवढीच दिसेल अशी.
गीता दुसरा कोण आहे आता बघू.
आता मीच सातवी
याला बघा नंतर ह्यो पाचवी, आता ह्यो सातवीचा फोटो बघा.
सहावी सातवीचा
सातवीला जरा केस बिस वाटलं बरी वाटायला वाटली जरा बरी दिसते, गोरी वाटते जास्त उलट.
गोरीच होती का?
मी तर दुसरा तुझी सोडली त्याला.
यो सातवीचा फोटो.
स्वतःचे फोटो शोधतो.
हा ती शानीले म्हणजे ती हा गौरव काय, गौरव काय.
ए गौरव आता काय
गाईज सांगा यो कोण आहे? लुकडा पोरगा एवढा, हा हसतोय कसा, कोण आहे यो?
गौरव.
जरा कितीचा फोटो यो?
सहावी.
सहावीचा फोटो यो.
सगळं पाचवी सहावीच आहे ते.
बघू इथे, बघू इथं बघा यो गौरवचा सहावीचा फोटो बघा. बुट भारी आहेत,
ललते
तिथं मग खाली असं कुठं कुठं
कसला दिसतो गौरव,
गोंडस.
दिसलंय
गोंडा दिसतो एकदम.
ते नाही मला नाही काय एवढंच भेटलं
गौरव तू पहिले भारी दिसायचा का आता?
पहिले.
पहिले दिसायचा, आता घाण दिसतो.
तुझ्यात पण मामा बघ तुला पामाने
तू मान्य केली गोष्ट.
आता नाही चांगलं कोण आवडत नाही आता.
लागायला मी असं ते
तुझं तर आहेच म्हणजे सगळ्या गोष्टी आहे ना का?
हा काय
गुड्डी बिड्डीचा नाही गुड्डी बिड्डीच
मला कोण आवडत नाही, कोणाला मी आवडत नाही, मी सिंगल आहे, आहेच तुझा म्हणजे. गीता कोण आहे आता पुढचा कोण आहे?
ललिताई.
आहे का आमची मोठी दीदी. ही किती तुझा असेल इथं?
दुसरे दे.
ही किती लग्नाचं वाटतंय.
त्या लग्नाच्या आधीच आहे.
लग्नाच्या टायमात
हा लग्नाला आपण देत हा दिलता फोटो.
हा कोण का?
नाही, लग्नाच्या
<laughs> हा कोण आहे?
हा कोण का?
थांब ना, दे ना.
कोण आहे तो?
कोण आई?
आई कोण आहे तो?
अरे कोण आहे?
अ, ताईचा फोटो बघा. ताई बघा, ताई पहिले एकदम साधी वाटते. हा बाबू, हा ही कोण आहे?
अगं अगं बारीक पडायचं हे लग्नाचं नको ना.
हे कोण आहे? हे बघा, हा पण एक ताईचा फोटो आहे लग्नाला. परी म-
हे
आई कशी वाटते?
मावशी आहे मावशी.
आणि
हा पण एक थांब.
लग्नाला दोन लग्नाला दोन वर्ष झाल्यानंतर.
आई बाबाच्या लग्नाचा
आ काही हा फोटो तुम्ही वलका, हे कोण असेल?
वकील
हा ही बघा कशी हसते.
खराब झाला
आई कोण आहे? आई
अं, खराब झाला,
वकील
खरंच कोण आहे आई?
खराब झाला
कोण आहे म्हणते?
फोटो.
माझा फोटो तो खराब झालेले.
हा बघा आई आणि बाबाचा फोटो हा डेंजर एकदम. हे बघ, ए थांबता किती बाबा आणि आई गेलते हिमाचलला, तेव्हा <laughs> तेव्हा फोटो काढले.
आमचा बाबा
हा हिमालयाला ते बरं हिमाचलला गेलते. काही काही तुम्हाला सांगू मी, पहिलेची लोक एवढी डेंजर होती ना, स्टुडिओमध्ये जायचे ना, मागचा बॅकग्राऊंड बघा हिमाचलचा, जसं की हिमाचलला.
बाबा आमचा मिथून होता.
अरे तू तू कधी शिर्डीला गेली नाही.
आई तर नवीन
<laughs> हे बघा आमच्या आई बघा. आई कधी फोटो आहे?
कधीच काढलं
दुसरे जा
दुसरीचा दुसरीचा कशी वाटते पण आई तू रागीट
आठवत पण नाही कधी काढलं. लय दिवसाचं.
बघू आग्या
कशी वाटते होती आई, अशी वाटते किती पिसाले किती नाही.
दादा
बघा हे ललताईचे हजबेंड,
मरती टाकायला उभी.
लग्न आला, लग्नाला तेव्हाच आता
हे तेव्हाचा फोटो का?
बघू आग्या.
दादाचा फोटो कसा होता पहिले?
बस संपलं.
अरे आम्ही आहेत का ना.
आणि
थांब थांब, हे बघितला तो, बघितला ललताईचा.
आणि आता सगळ्यात शेवटी येणार आहेत खिलाडी जोडी, महेश आणि अशी जोडी.
गाईज गाईज हा गाईज खरं गाईज सांगा हे दोघं कोण असतील कमेंट मध्ये.
खिलाडी जोडी वाला खिला
गाईज तुम्हीच सांगा कमेंट मध्ये, मी काहीच नाही बोलणार. कमेंट मध्ये सांगा हे कोण आहे दोघं.
खिलाडी जोडी खिलाडी जोडी वाला सेटी
आई कसं वाटतंय?
माया आणि हे अक्षा.
भारी वाटतंय का?
यो तू आहेस, यो माया आहे.
हा भारी कोण आहे?
मायाचा बावरा बघ.
दोघं भारीच आहेत ना ते.
अक्षा बघ ना, ही बाबा नाही ना पहिलं ना सेम सेम आणायचं ना रे.
दोघं भारी आहेत. काही विचार करा बारीकपणे बघा ना, आम्हाला सेम सेम कपडे आहे.
आई तिघांमध्ये कोण भारी दाखव तिथं. दादाला फोटो दे.
विचार करा ते बघा शर्टावर काय लिहिलं बघा पुमा.
तिघांमध्ये कोण भारी बघू. आई दाखव ना.
मी त्या टायमाला पुमा घालायचो, विचार करा.
हो आक्या तिघांमध्ये कोण भारी बघ.
<laughs> हा हा लाव ना, जॉईन कर ना भाई.
लाव जॉईन.
ते गौरव
कोण आहे चला
गौरवच भारी,
कोण दिसतो?
सांगा चला.
गौरव भारी दिसत,
गौरा.
कोण आई?
खूप सुंदर दिसत.
अरे गौरा वागठे दिसतोय याच्यात आई.
आई
नाही लय भारी दिसायचा.
कोण गौरव?
अख्खी लोक म्हणायची
चल सांगतील ना कमेंट मध्ये.
काय काय आखी लोक काय?
बारा बिरा बोलायची सगळी भारी दिसत.
नाही कमेंट मध्ये सांगतील थांब.
गाईज किती बघ तुझं पण ठेव चल.
आई ठेवू का
हा
गाईज कमेंट करून सांगा आमच्या तिघांपैकी बारीकपणी कोण भारी दिसायचा. सगळे कमेंट करून सांगा, सगळे कमेंट करा.
तिघांनी चौघ जण का तिथं तीनच प्रेम मोजले तिघांमध्ये.
बघू चल कमेंट कोणाला जास्त येतात.
चल
हिला साईडला कर रे, साईडला.
तुला तिला ते
हे बघा कमेंट करा ह्या तीन मध्ये कोण आहे.
हा हा कोण भारी दिसता का?
जबरदस्त
काही काय गौरव, काय गौरव
गौरव
ए मला पण घे.
आला गौरव का तू माझ्या साईड घे ना तुझी.
अरे मला पण घे.
गौरव भारी दिसत.
काल्या होता काल्या.
कोण काल्या होता?
तू
तू मोठा, तू वागत्या होता.
बघू ना आता,
ही मी बघ ना.
तू गोरा तो.
बघू ना कोण सांगतंय, बघू ना आता कोण.
हा कमेंट करा गाई, सगळे कमेंट करा. मी आईला ना कमेंट दाखवल.
हा.
हा भारी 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 दिसतो आम्ही. भारी. आलो आलो आलो.
ए त्या तेव्हा मी केस सोडायचे सातवीला बघ, मॉडेल होती म्हणजे. अरे उलट आहे.
आई हात अरे पहिले हात का ती पहिले येडी असं नाकात शेंबूड आले असं वाटते.
ए बा, अरे बाबा खराब झाले ते फोटो बघ नी.
ए.
शी कशी वाटते ती आता ते
फोटो झाले, पाणी लागले काय ह्या आईने बेड मध्ये टाकून किती खराब झालं बघ ना. मी तरी
काय काय
नीट ठेवा ना ते उलट.
बोले लावली त्यांच्यावर.
आता काय
नाही खराब.
एवढे अख्खे काही बघा, अख्खे फोटो आम्ही शोधून काढले उलट.
अरे माझं बघ ना पुट्टा निघाला रे. आता मी ठेवी माझ्या घरामध्ये शोकेस बाई यांना आणा संध्या लावून ठेवते.
<laughs> आई बाबा, आई पहिले भारी दिसायच्या का?
गौरवले होते गौरव बघ, त्यावेळेला मॉडेल बघ कसे स्टायलिश उभा बघ कसं आहे.
कसला मॉडेल याला, याला मॉडेल म्हणतात.
उभा बघ ना कसा खिशामध्ये हात लावून मस्त हिरो सलमान खान बघ.
हम्म सलमान खान.
दीदीचं दीदीचं कुठं गेलं बारक्या दीदीचं?
गौरव गोरा किती आता.
मी पण गोरा होतो पहिले, आपण गोरा होतो का हे गाई?
तुम्हाला लय अक्षरशः हसायला लय.
खरं सांगा, मी बघा याच्यामध्ये किती क्यूट दिसतो बघा, एकदम साधा पोर वाटतोय मी.
किती मस्त वाटत.
काय वाटत?
हे ललिताचं लग्नाच्या जमाच्या टाइम,
काही इथं बघा, काही इथं बघा, इथं तेव्हा मी बघा
हे ललिताच्या लग्नाच्या जमाच्या टायमाला
हे आपला बाबा काय धर्मेंद्र होता काय काय
<laughs> किती सेम धर्मेंद्र वाटतो का बाबा?
उन्हा केस टिकली बघ तर लाल.
सेम. आई बाबा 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 धर्मेंद्र वाटतो का नाही?
पण गेला ग फोटो कसं खराब झाला एवढा.
जुनी लोक असंच कपडे बिपडे घालतात.
<laughs>
पण तुम्ही
जरा तुला फोटो दाखवणार ना.
अगं आई तुम्ही कुठे गेले कोटबीट घालून?
पण हिमाचल हिमाचल प्रदेश मध्ये गेले.
आई मजाला गेले तुम्ही? मामा सांगला ना आम्हाला तुम्ही.
लक्षात पण नाही कधीच ना कधी.
<laughs> एडिट केले तो.
अरे तू तसा नाही केलाय, दोन फोटो तर जॉईन केलं.
हो माहिती आहे मला.
लय पहिले केलं आम्ही.
लग्नाचं आहे त्यावेळेस पण लग्न टायमाला
नाही नाही.
दोन फोटो ते जॉईन केलं.
आई तुला काय वाटतं आई, बा बारीकपणी आपण सगळे बाहेर दिसतो का आता?
आता बारीक चेहरा बदलतो ग एवढा कोणाला बारीक बारीकपणी दिसत्यात आता
पण बारीकपणी जरा माणसं क्यूट दिसतात. हा
लय भारी.
आपल्याला वाटते, पण तेव्हा ते प- प्रत्येकाला वाटतं ना भारी भारी म्हणून.
अजून आहे का माझ्याकडे बारीकपणाचं बघू ते.
जेव्हा चेहरा बदली होतो तेव्हा
आला काय आता?
हे तुला काय वाटतं गीता?
याच्याकडे याच्याकडे.
हे तुला काय वाटतं आता भारी दिसतो का पहिले?
हा आता बाहेरच पहिलेच आपलं लहानपणाचा
पहिले
ते बघायचे का
पहिले बरं वाटतं.
लहानपणाचा लहानपणाचा
बारीकपणाचे अजून?
लहानपणी तेव्हा लहानपणी भारीच वाटते तेव्हा पोर काय ग.
लहानपणी लहानपणाचा फोटो ठेवायचा आठवण आहे ती.
आता ही परीच्या चेहऱ्यात बदली होईल, परी पण
म्हणजे आपल्या पोरांना बघायला भेटते ना.
आता परी बघा, आता परी किती भारी दिसते. आता मोठी होती एकदम घाण दिसल, शेंबूड दिसल तिच्या नाकात.
नाही मम्मी म्हणजे मगाशी मम्मी
लहान नाही चांगली दिसत.
हे ते नीट ठेवा सगळे फोटो, हे नीट ठेव.
ही मी मी माझ्या घरात ठेवणार, तुम्ही फेकून द्या चल.
हा आई आपल्या आपल्या घरात ठेव नीट तू.
ते आणू थांब बारीकपणाचं.
माझं घेऊन जाईल मी.
कोण आहे दाखव, दाखव
मी
माझ्या परीला दाखव.
लवकर तुझा बघू. <laughs> काहीच हे बघा कोण कोण आहे, कोण आहे,
बघू दे.
रंडू रंडू
चड्डीवर
कोण आहे ते?
माया
माया नाही
गाईज बघा, गाईज खरं सांगा, हे दोघं बघा कसे दिसतं ते, असं वाटतं हरवला ते कुंभाच्या मेल्यामध्ये.
ए
म्हणले
ही गौरव कसा होतोय, काला किती वाटतं गौऱ्या,
यो माया आहे.
माझ्या लग्नात चकोडी विकोडी करून गेलतो ना.
उन्हात गेलतो उन्हात.
एवढं डेंजर वाटतं की ते,
आश्रीच्या आश्रीच्या लग्नामधला ना
डेंजर वाटतं ते.
नाही लग्नाला नाही रे, असंच गेलतो गावाला.
तुम्ही कोण
गाईज तुम्ही हा फोटो बघा फक्त आणि सांगा गाईज, कमेंट मध्ये सांगा ह्यो कोण एवढं डेंजर खुंकार.
ओंकार
थांबा गाईज, कमेंट मध्ये सांगा ह्यो कोण आहे एवढं खुंकार.
काय बघू दे.
आईला कसं डाकू वाटतो, डाकू किती डाकू वाटतोय.
बघू दे कसं पुढे.
मंगल कालिया.
बाबा शर्ट बघ किती मोठं आणले.
आईला डेंजर घेतलेला. ए म्हशा म्हशावरून त्याला शर्ट आणलेला.
माया आहे.
डेंजर एकदम. हे बघ, इथं असा चमकतोय, असा चमकतोय, असा
माया.
हा चमकतोय की काही. हे बघा, लय लाईट येते, दिसतं का माहित नाही मला, पण लय फोटो लय डेंजर लाईट येते ना होते अजून. हा हे बघा, हे बघा, हा बघा, हा मी होतो हा का. हे बघा असं आहे बघ, हे गौरव साहेब, मी बघा हात टाकले शर्टामध्ये, <laughs> पोट खाजलतोय. कोणत्या लग्नाचा वाटतोय फोटो.
ए, काही आपलं लहान माझे फोटो आता आपल्या लहानपणाची आठवण आल्या.
बापा.
नाल्या काय करे काय करेल
अरे बापरे, एवढी ता- ताजी झाली आठवण.
ताजी म्हणून ताजी आठवण झाली.
काही नाही. दे का जरा,
एवढे खान आली, एवढे खान आली.
दे का मला बघ किती
कधी बोटात खाल्ला तुझा?
काही नाल्या खाल्या.
माया कुठे हिंदू ताई संख्या कुठे लय फोटो येत तुमचं.
तर चला काय, आता आम्ही चाललोय रिक्षा घेऊन बाहेर फिरायला. तर आमची सगळी पोरं आहेत, घरी असा बसून कंटाळा आलता, त्याच्यामुळे आम्ही रिक्षा घेऊन चाललोय. तर चला मित्रांनो, पोरं वाट बघतात ते आणि आजची रिक्षा मी चालवणार आहे. तर चला काही पटापट जाऊ बाहेर.
मित्रांनो, आज आम्ही चाललो रिक्षामध्ये.
काही नवीन रिक्षा घेतली आता ना बाई. आता मी धंदा खोलणार आहे. आई बोलते बिझनेस कर, माझा रिक्षा चालू केली आहे. आपले पॅसेंजर पॅसेंजर
पॅसेंजर बघा आमचे.
इकडे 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 इकडे. चालते लावड्या मला आईला कुत्री कुत्री मागा लागली.
काल आमच्या गावात पूर्ण कुत्री मागे लागला ते.
कुठं सोडू, कुठं कुठं सोडायचं तुम्हाला? मुरबाड मुरबाड काटे लाका मुरबाड चला.
आम्हाला काटून केला. चला मुरबाड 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 मुरबाड.
ए घाबरला, ए घाबरला घाबरला.
तुझ्या आला पाय धरला.
आम्हाला घेना कुत्री नंतर घेणार मागो मागो. ए कुत्री नंतर कुत्री काय घेतलाय? आम्हाला घेना तू मेंटल असं घे घे.
आता घ्या, आता घ्या.
आता घे ना. अरे याला काय गाडी गाडी गाडी.
नाही नाही, हे करायचं ए नको ए तो बघतो बघतो गाई आखी ए बाबा कुठे आला गाई अख्ख्या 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 गावातली कुत्री आमच्या मागा लागला, आमच्या मागा लागला ते. आता तुम्ही मजा मजा थांब त्या कुत्रीचे आयला आता आता आला आले.
ए बाबा तुझ्या पळू रे.
आवता ना.
सैना सैना आले, सैना आले, सैना आले.
ए शिपाई
फिरा फिरा फिरा. आले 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 बाई आले.
अरे अरे बस बस बस.
ये ये ठीक आहे. Sorry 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 Sorry.
sorry. तुझ्या वंशात आहे.
आला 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 आले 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 आले.
हे गोल फिरा, गोल फिरा.
कुत्रे आले, कुत्रे आले. पोट दुखायला लागला रे, पोट दुखायला लागला. आता बस झाला.
ए चल चल.
ए बापा, ए मिले ते, ए मला ए मला मला घरी सोडा. आता इथं आता आता इथं कुठे इथं जायला मला मग आता हे मला हे अरे मला हे घरी सोडा, मला घरी सोडा.
आता चालू. माझ्या घरचे उठतील जायला. आयु
गाई अख्खे कुत्रे आम्हाला हैराण केले.
सगळं डायरेक्ट
हे इथं डेंजर आहे, आहेत आहेत का हे आहेत का नाही गेली वाटते.
गेले गेले, झोपले झोपले.
चल ना, शनी मंदिर राऊंड.
झुंडे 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 झुंडे.
गोट्याच्या घरचे उठले घर घरचे.
हे बाहेर थांबवते, थांबव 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 थांबव. हे पुढे पुढे पुढे. थांबव थांबव थांबव. गोणीत भर, गोणीत भर, गोणीत भर. रोज रोज नाटक बघतो. तर चला काय आता झोप घेतोय. आणि रात्रीचे एक वाजला, खूप उशीर झाला आणि पुन्हा थकलोय आता. आणि अशी कुत्री मागायला लागलेली ना, तुम्ही बघितलं असेल. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.